लहान मुलांचे मन किती निर्मळ असतं. माझ्या मुलाला पप्पांशिवाय एक मिनिटसुद्धा करमत नसायचं. सकाळी उठल्यावर पप्पा, संध्याकाळी पप्पा, झोपताना पप्पा, त्यांच्याजवळ झोपायचा. आता मी ज्यावेळेस हे झाल्यापासून सारखी रडते, सारखं मला म्हणतो, मम्मी तू रडू नको. मी त्याला एकदा सांगितलं की दादा तू सारखं पप्पांचं नाव नको काढू, आठवण म्हणजे मला रडायला येतं. त्या दिवसापासून आज महिना होत आला, त्यांनी एकदा पण आठवण काढली नाही. असं नाही आहे की मी त्याला वडील म्हणजे काय हे म्हणजे त्यांच्याविषयी काही सांगत नाही, त्याला सगळं त्यांच्याविषयी सांगते. तुझे पप्पा असे होते, तसे होते. आणि त्यांनाही त्याच्याशिवाय एक मिनिटसुद्धा करमत नसायचं. दिवसभर तोच लागायचा. व्हिडिओ याच्यासाठी असतो की जेणेकरून तो मोठा झाल्यावर त्याला कळेल त्याच्यासाठी वडील म्हणजे काय होते आणि त्याच्यासाठी काय काय केलं वडिलांनी, हे सगळं त्याला आठवेल मोठ्यापणी, याच्यासाठी व्हिडिओ असतो.